करतात मैत्री मतलबाची हे मनुवादी, करतात मैत्री मतलबाची हे मनुवादी. यांची जात हाय बगळ्याची आता जागावं लागल, यांची जात हाय बगळ्याची आता जागावं लागल. असता घटना भारताची समतेची ममतेची सर्व धर्म समभावाची. असता घटना भारताची समतेची बंधुभावाची सर्व धर्म समभावाची. ह्यांची कपटी समरसता कशाला आता तरखान ताखावं लागल. ह्यांची कपटी समरसता कशाला आता तरखान ताखावं लागल. असता घटना भारताची समतेची बंधुभावाची सर्व धर्म समभावाची. असता घटना भारताची समतेची बंधुभावाची सर्व धर्म समभावाची. यांची कपटी समरसता कशाला आता तरखान ताखावं लागल. यांची कपटी समरसता कशाला आता तरखान ताखावं लागल. बुद्ध कबीर फुले शाहू आंबेडकर शिवबाना बळात मागावं लागल. बुद्ध कबीर फुले शाहू आंबेडकर शिवबाना बळात मागावं लागल. पोटासाठी पोट जगे आपलीच माणसं बेईमान ठोकावं लागल. पोटासाठी पोट जगे आपलीच माणसं बेईमान ठोकावं लागल. बुद्ध कबीर फुले शाहू आंबेडकर शिवबाना बळात मागावं लागल. बुद्ध कबीर फुले शाहू आंबेडकर शिवबाना बळात मागावं लागल. पोट जगे पोटासाठी आपलीच माणसं बेईमान ठोकावं लागल. भीमाच्या शाहीनं पुन्हा एकदा हे रान जोखावं लागल. भीमाच्या शाहीनं पुन्हा एकदा हे रान जोखावं लागल. भीमाच्या शाहीनं पुन्हा एकदा हे रान जोखावं लागल. बुद्धाच्या धामानं रे ये महेशा आता जगावं लागल. बुद्धाच्या धामानं रे महेशा आता जगावं लागल. भीमाच्या शाहीनं पुन्हा एकदा हे रान जोखावं लागल. बुद्धाच्या भीमाच्या शाहीनं पुन्हा एकदा हे रान जोखावं लागल. बुद्धाच्या धामानं रे ये महेशा आता जगावं लागल. वाढलंय जंगल RSS च, वाढलंय जंगल RSS च आता कापावं लागल. वाढलंय जंगल RSS च आता कापावं लागल. बोथट झाली या तलवार विद्वानांची बुद्धिमत्तेनं वागावं लागल. बोथट झाली या तलवार लागल, बुद्धिमत्तेनं वागावं लागल. जय भीम. ते ते असं गाणं सुचलं आणि मला असं वाटतंय यांचा सत्कार का, तर तुम्हा सर्वांना मी सांगू इच्छितो, बुद्ध जिथं असला तिथं खरी क्रांती असते. पण बुद्ध आहेत म्हणून शांत आहे असं नाही. मी भले एकटाच बोलत असेल, पण सर्वांच्या मनात एक खदखद आहे. मांजरीच्या गळ्यात घंटी कुणी बांधल असं ते आहे. पण तुम्हाला मी सांगू इच्छितो, आताचा पॅन्थर पिदाडा नसेल, आताचा पॅन्थर बायल्या नसेल, आणि आताचा पॅन्थर वापर होणारा नॉर्मल नसेल, ते खरा पक्का असेल, एकच असेल. आम्ही भारी मरूत, पण किमान चार जणांना बिना हातारानं मारून मरूत, कारण आम्ही आम्ही पोतराज आहोत, आहे का नाही? आमचं कसं आहे, आम्ही बिना हाताराचे बरेच काम केलेत. म्हणून सर्वांना एक संदेश मला देऊ वाटतो, बुद्ध धर्म एक ठीक आहे, पण सध्या जे वातावरण वाढलंय, आर एस एसचा प्रभाव जो वाढला आहे, आपण सगळे ते गुदमरून गेलो. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस साहेबांनी मला अध्यक्ष म्हणून नेमलं तर साहेब मला म्हणाले की आता संघटन बांधणी करा. मग साहेब मी गलोगली फिरलो, महत्त्वाची गोष्ट, गलोगली फिरलो.